बघा वरती पण खूप फणस आले तर. हे बघा इकडे पण बघा किती फणस आहेत. गोलू एवढं फणस होतं, उठ गोलूची साईज बघा. लहान मुलगा असतो ना तेवढे फणस असायचे.
दोन फुटाचं
हा दोन फुटाचे जवळजवळ. कापलाय फणस हा बघा.
हा, चांगलं आहे.
घरे बघा आतमध्ये एकदम मस्त आहेत. बघा ना किती झाले, तीन तीन घुडी, तिथे दोन घुडी, तिथे तीन घुडी. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण चाललेलो आहोत आपले फणस बघायला. म्हणजे जर फणस रेडी असेल ना, म्हणजे तयार असेल तर आपण तिथून घेऊन येणार आहोत. इथून आपल्याला जायचं आहे आमच्या वाड्याच्या इथे, जवळपास पाच मिनिटाचं अंतर आहे इथून. आणि फणसाच्या व्यतिरिक्त पण आमचे कलम आहेत, तर ते पण बघून येऊ की आलेत की नाही. जर आले असले तर काढू आपण आंबे वगैरे. आणि खास आज आपण फणस आणायला चाललेलो आहोत. येतच
जा तुम्ही, मला काम आहे इथं. तरी बघ काय तयार बियार झाला असला ना, माहिती पडेल ना जरा कसा तयार तो.
हां हो हम्म पप्पा आहेत ना, काकी पण आहे. इकडे बघा फणस काढायला आम्ही चाकू घेतलाय, कपडा घेतलाय चीक पुसायला. आणि इकडे रस्सी आहे, पप्पा सोबत आहेत. ही वरती पूर्ण फणसवाडी आहे आणि इथून रस्ता आहे पूर्ण वरती जायला आपल्या फणसाच्या इथे. फणसवाडीचं नाव फणसवाडी का पडला माहिती आहे? कारण इकडे खूप सर्व अशी फणसाची झाडं आहेत. सर्वीकडे पाहायला गेलो ना तर फणसाचीच फणसाची झाडं भेटणार तुम्हाला. वरती आहे, खालच्या साईडला पण आहे, त्या साईडला इकडून राईट मारला ना त्या साईडला पण फणसाचं झाड आहे. आणि वरतून नजारा बघा कसा दिसतोय. गोलू आले, गोलू बऱ्यापैकी झालं जरा आंबे इकडं पण. आकू हे बघ झालं आपल्या आंब्यावर एवढं नाही. या साईडला बघ ना, हे वरती बघ ना केवढा आंबा. आणि मंडळी हा समोर बघताय, हा आपण इथे फणस आहे, खापऱ्यांचा फणस आहे.
माकडं आली.
आमच्या गावात सर्वात मोठा फणस बोलायला गेला ना हाच आहे. आणि एवढं मोठं मोठं फणस असतात ना या फणसावर जवळजवळ. पहिलं आता जरा छोटे झालेत, नाही तर पहिलं गोलू एवढं फणस होतं. उठ गोलूची साईज बघा. एवढं एवढं इतके इतके असे लहान मुलगा असतो ना तेवढे फणस असायचे.
दोन फुटाचं
हा दोन फुटाचे जवळजवळ. हा बघा, आणि सगळ्यात मोठा आमच्या गावातला फणस आहे. खाली फणस आहे हा बघा, प्रचंड फणस आहेत. वरती पण बघायला गेला ना, हे बघा जबरदस्त फणस झाले त्या फणसावर. इकडे आजीचा वाडा आहे, आमच्या शेजारच्या आजीचा वाडा. आता गुराबिरा काय नाही आहेत, वाडा आहे पण असंच बंद आहे. फाटी नाही काकी?
काजू काजू खायचं बंद
काकी फाटी नाही आले. आंब्यावर आंबा झालेत बाई.
हो, ए पडशील.
हा अर्णव, ये अर्णव, अर्णव बघा वरती चढलाय. तर मंडळी आता संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही संध्याकाळी चाललोय मस्तपैकी टाइमपास करायला. हा बघा अर्णव येत आहे मागून, वेदांत अर्णव आहे, सर्व बच्चा पार्टी आहेत. ए लागेल अर्णव. चला बघूया किती फणस वगैरे झालेले आहेत ते. मला वाटतं असतील, मला वाटतं असतील फणस, काय माहिती. आता पिक्का भेटला तर मस्तच आहे, पिक्का भेटला तर चांगलं येईल, आपल्याला खायला भेटेल. पण फणस बघा, बोललो ना फणसवाडीत ना तुम्हाला जास्त करून फणसाचीच झाडं पाहायला भेटणार. हा पण बऱ्यापैकी मोठा फणस आहे.
हे बघा फणस बघा, वरती पण खूप फणस आले तर. हे बघा इकडे पण बघा किती फणस आहेत. हे खाली आहेत, आता आपल्या फणसावर पण आलेत, आले असले तर बरे आहेत. चला आता आतमध्ये जाऊया. बघतो इथे सर्व ना काटे आहेत, सांभाळून जायला लागतो. हा आमचा खाली फणस आहे. आहेत वाटतं फणस आहेत, किती असतील बऱ्यापैकी आहेत फणस. आणि ही बघा हा ना आमचे सर्व भावकीचा आहे हा पूर्ण. ही बाग बघायला गेला तर ही लाईन दुसऱ्या दादाची आहे, इथे खालचा आहे तो आमचा आहे सर्व. ही पूर्ण लाईन गेली आहे ना, ही ही पूर्ण आमची आहे. एक फणस पूर्ण पिकून पडलाय. कुठे आहे पप्पा?
हा बघ, गेल्या वर्षी खूप होतं रे, आता यंदाला कमी आहे.
हम्म हा बघा, हा पूर्ण पिकलाय फणस, पिकून खाली पडलाय. कुठे होता हा बघा, या साईडला इथं होता.
त्याचे तिथे पडलं.
पण हा त्या टायमाला बारीक आहात पप्पा.
हा, अजून लय लहान आहेत. गेल्या वर्षी
पण हा एकच कसा काय लवकर मोठा झाला?
हो गेल्या वर्षी गेल्या वर्षी मोठं होता हा, नेमका मोठाच पडला तो. हा केवढा मोठा होता यार, वेस्ट गेला.
अरे बापरे, मोठा आहे रे. काढ.
बघू
कोयती नाही आणली ना, तुम्ही सुरी घेऊन आले.
नाही तर
हा बघा मुंग्या आल्या सर्व, बऱ्यापैकी होता बघ.
मोठा होता फणस.
अरे चांगला फुल तयार होता रे.
हम्म पिकून खालीच पडलाय तो.
आणि तो फणस चांगल्यातला हा घर एकदम.
हो आमचा हा फणस आहे ना पूर्ण मस्त घर कापा फणस आहे.
गेल्या वर्षी आपण काढलेले ना ह्याचे.
हा गेल्या वर्षी काढलेले.
गेल्या वर्षी याचं भरपूर आलेला, यंदाला काय?
आणि कापा फणस आहे काय की मस्त लागतो ना टेस्टीला.
हो, मी दाखवते ना कोपरा कापून तरी पण ह्याचा.
<laughs> हा ह्या फणसाचा दाखवलं काय की आतमध्ये गरे बघितलेत ना, एकदम टेस्टीला भारी लागतात.
हो, कोयती बी द्या जरा. आम्ही सु आम्ही सुरी वगैरे घेऊन आले.
हम्म सुरी वगैरे सर्व सोबतच घेऊन येते, कापायला वगैरे लागतो ना फणस.
कोयती नाही भेटली म्हणून सुरी आणली.
मला वाटतं तयार नाही वाटतं आता, काय की हा तयार वाटतंय काय फणस?
नाही नाही, तो नाही तो.
नाही ना, आहेत बऱ्यापैकी. हे ते लहान आहे, त्याला खूप
हे बघ आपल्या हे आपल्या फणसाचं
हे रे ना रे.
टाइम लागणार.
घर बघा रे, हे बघ कसं असतं ते बघ.
हे बघा.
हे बघ काय भारी असतात. बापरे, एवढा फुकट गेला ना.
दे.
हम्म गरे बघा ना मस्त एकदम आहेत.
वाळ बघ वाळा.
झाले असतील ना काकी तीन चार दिवस पूर्ण, कारण कारण मुंग्याने साईडने पूर्ण केलंय.
हो, मला कालच कळला की तुमच्या फणसावर फणस पिकलाय म्हणून,
हो म्हणून आम्ही बघायला आलो आज लवकर.
म्हणून बघायला आले. ते काय पडला पण खाली.
हम्म बघा ना, पण गरे बघा ना,
काय नाही खाऊ शकत आहे.
हा तर काय झालं,
खाऊ शकतो तसा. ह्या साईडला तू खाल्लाय तर त्या साईडचा ना हा भाग तर चांगला आहे.
ते माकडाने खाल्लं नाही. ते बघ
आता पुसून की
आटला चांगली आहे, आटला घेऊ शकतो.
आतल्या घेऊ शकता, मग जून आहे एकदम.
हम्म चांगले आहेत आटला.
ताजाच आहे ठीक आहे.
आमचा फणस कसं आहे ना, लेट होतो फणस. आपल्या फणसावर पप्पा लेट असतात ना फणस, म्हणजे जवळजवळ पाऊस पडायला चालू होतो आणि फणस येतात
हो, लेट पावसात पिकायला होतं.
तो पण यंदाला कसा काय एकच चांगला झाला काय माहिती.
पिकायला चालू होतात. हम्म तरी भेटतात स्टार्टिंगला एक दोन असे खायला भेटतात आम्हाला.
घंटे घंटे
मी बघू हा तयार आहे का.
नाही तयार त्याचं बघा, काक नाही उरपातलं ह्याच ह्याच
नाही ते घरे बघा ना कसले मस्त आहेत.
मी जरा
पप्पा चेक करतायत वरती कोणता आहे काय तयार.
जिमला आता
ह्या टायमाला कमी आलेत, नाही तर गेल्या टायमाला ना वीस जवळजवळ वीस बावीस फणस होते.
अरे काकी तयार आहे हा.
तयार आहे.
पण त्याचं काक नाही उरपातलं. हा बघ.
तयार तर असं असतात काकी एकदम.
नाही तर हा पण पिकून जायचा. ह्या साईडून पप्पा काळा काळा झालाय मला वाटतं, ते फणसाचा लागलाय वाटतं.
नाही
या नाही तर घेऊया,
हा परत चांगला कापा नाही तर परत नको.
नाही तर परत कधी तिथून जाईल कळणार नाही.
ही लोक आहेत ना आता.
अरे चप्पल दे ना.
नको. हा इथला पडला.
हो तिथला पडला. हे काकीने कापलाय फणस. हा बघा घरे बघा आतमध्ये एकदम मस्त आहेत.
हा चांगलं आहे.
काकी कटिंग करते हा.
हा राखी
अरे मला कालच कळलं, पण काल मला कळलं ना फणस पिकलाय.
हे बघा घरे बघा, हा वरचा पाव वगैरे आम्ही साईडला गेलाय.
मग ते
त्याच्यानंतरला हे गरे हाताना ना तेल लावायचं असतो, कसं चीक असतो फणसाला.
मला माहिती पडला ना तेव्हा ह्या वेळेला संध्याकाळ झालेली, म्हणून मी नाही आली एकटीच.
हम्म
पप्पाच पण नव्हतं ना काल, मग मी नाही आली.
बरोबर. हा बघा घरा बघा मस्त आतमध्ये चांगला घर आहे असं काही नाही.
सगळा बघ.
आणि तुम्ही लोक पण नव्हतात काल कुठे ठिकाणावर.
हम्म हा बघा घरा बघा एकदम जबरदस्त कापा फणस
एवढी कलमा आलीच नाही.
नको पप्पाच ना देस.
असतो. ह्याला चारकाण बोलतो.
हम्म.
हा पीस काढतो ना ह्याला गावाला आमचे चारकाण बोलतात. हा खाल्ल्याच्या नंतरला गुरांना दिला जातो, गुरु चारा म्हणून खायला.
गोड आहे.
म्हणजे फणसाचं ना काय गोष्ट अशी वेस्ट नाही जात. हे जे आटला असतात ते आटला.
पण आता फणस कसं आपला लांब आहे ना, मग माकडं जास्त असतात.
हम्म
मग माकडांनी फणस पिकला की लगेच माकडं एका रात्रीत खाऊन टाकतात एका दिवसात.
हम्म ते तर आहे बरोबर.
हे इकडे
हे गेल्या टायमाला इथे आम्ही हे लावलेलं कुंपण सगळं लावून ठेवलेलं.
मला का
ह्या टायमाला ह्या टायमाला जास्त काही झालं नव्हतं ना, फणस एवढे नव्हते म्हणून नाही लावले, तरी पण बऱ्यापैकी माकडांनी खाल्लंय.
बंडे धर
हे साईडला असं कुळून ठेवला ना की कोण माकडा बिकडा जास्त येत नाही.
पिकलेलं ना रे.
हम्म गेल्या वर्षी होतं चांगलं.
हम्म.
आपण यंदाला पण एंडिंगलाच येऊया, राहू दे,
हे होतील काकी, मस्त एकदम टेस्ट आहे.
पण एंडिंगलाच येऊया.
हा तोड.
हम्म अजून तयार नाही आहेत ते, होतील तयार.
काठी काढायची
मस्त आहे, या सर्वांनी घरी खायला.
तुला पूर्ण म्हणजे
काय
हम्म कापा फणस ना मस्त लागतो.
पाहिजे ना हे.
बरका पण फणस असतो, बरक्याचे कसे गरीब पूर्ण असे बलबलीत असतात, बचकन तोडा जातात.
हा घे ना.
शेंबूड.
इथे बघा आपल्या कलमावर पण आंबे झालेत, हापूस आंबे आहेत इकडे आहेत. एवढे जास्त नाही झालेत, वरती पण बघा गेला ना वरती पण आहेत बऱ्यापैकी आहेत, ठीक आहे म्हणजे भेटतील. बघा इथे पण आंबे व्हायला चालू झालेत, बोला विचार करा. हे बघा तिकडे बघा बारीक बारीक आंबे आहेत, मे बी दिसत नसतील तुम्हाला. तिथे माझ्या बोटाकडे ठेवा, ते बघा तिकडे बारीक आहेत आणि इथे झाले तयार नाहीत पूर्ण, कवडे आंबे आहेत. आणि ही जसे काही मी बोललो ही आमची पूर्ण लाईन आहे. इथे सर्व पण झाडं झुडपं दिसत आहेत ना ते सर्व आमचीच आहेत. ह्या फणसावर ना ह्या फणसावर गेल्या वर्षी फणस होते अवेलेबल, म्हणजे एकच फणस होता.
ते थांब, तिकडे दाखवायचं.
ह्या फणसावर एवढं आलेच नाही, हा पण आमचाच फणस आहे. काय माहित कधी होतील, गेल्या वर्षी एक खायला भेटलेला. हे कर्द पण पिकायला चालू झाली.
कोण कोण तुला दिसतंय
विचारू नको, नाव उचललं करते.
दाखव रे वेदांत. हा बघा हात पूर्ण प्रॉपर नाही पिकायला झाली, हात जवळपास सुरू झाले पिकायला पण. हे बघा हम्म
आता सुरुवात होत.
खाली खाली
हे बघा कच्ची आहेत, हलकीशी आंबट लागणारी तरी पण अर्धी पिकलेली अर्धी कच्ची आहेत. कलमावर नाही आलं वाटतं काकी.
ह्या पण इथे तर कायच नाही. इथे यायचं हा चक्रीवादळाच्या टायमाला पूर्ण कलम खाली मोडलेला, त्याच्यानंतर आम्ही खाली डांबा लावून ठेवलेला, पूर्ण उभा केलेला, खाली पडलेला कलम.
दहा जणांनी आणि आठ जणांनी तर तो असा लोक उभा केलेला.
हम्म आठ जण जवळजवळ लागले होते, विचार करा ना. आणि तो जगला पण असा का की आपला आंबा. इथे बघा कोटा पण आहे आमच्या, बघा हापूस आंब्यावर कोटा कोटा सोडून गेलाय, पण आतमध्ये पक्षी नाही. असा बारकासा को-, कोणत्या पक्षाचा आहे पप्पा, कोणत्या पक्षाचा असेल? हा चिटकुराचा कोटा आहे. बघा इकडं काजूवर काजू आहे जवळपास, आता काजू सगळे आटायला चालू झाले.
काढू नको थांबायचे झालं.
हा बघा इकडे आणि वरती पण आहे एक तो बघा, हाय सुकी बी आहे.
ते बघ, अजून दोन आहेत तिथे.
आ हा बघा
ती आको ती खाली वाकव जरा.
हाय बऱ्यापैकी चांगला काजू आहे.
हे बघ, हे बघ, हे.
पुढं आहे बाप्पा, पुढं एकदम टोकाला आहे.
का ते गेलं की मी दमला.
दाखव बघू, काढलीस दोन ना? हा एक आहे बघ, सुकी बी आहे.
एकच होत.
आता निघालेलो आहोत, पूर्ण संध्याकाळ होत आले. तर मंडळी आज आपण फणस आणायला आलो होतो, बट कसे आहे आपल्या फणसावर नव्हता फणस होता म्हणजे, पण तो माकडाच्यामुळे माकडाने येऊन खाऊन तो खाली पडला होता. बट थोडासा नवा करायला भेटला आम्हाला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की आमचं कसं फणस आहे, फणसाची झाडी खास आपण फणसवाडीत आलो होतो फणस काढण्यासाठी. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. जर आवडली असेल तर काय करायचं, लाईक करायचं तुम्हाला ह्या व्हिडिओला, आणि जर अ, अजून आवडली असेल तर कमेंट करा, आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा बघा अर्णव आलाय, बाय बाय. अर्णव बाय कर, चला बाय बाय, भेटू पुन्हा.